रामकृष्ण हरी. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला मी कौटुंबिक प्रकरणाच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी समोर आलेलो आहे. माननीय कंधार न्यायालय आणि माननीय नायगाव न्यायालयांना नम्र विनंती आहे. ज्ञानेश्वर विरुद्ध सुरेखा प्रकरण कंधार न्यायालय आणि ज्ञानेश्वर सुरेखा विरुद्ध ज्ञानेश्वर इतर 6 प्रकरण नायगाव न्यायालयमध्ये वेगवेगळे 2 प्रकरणं आहेत. या अनुषंगानं या माननीय न्यायालयाला नम्र विनंती करतो, माझ्या निवेदनाची दखल घेऊन या कौटुंबिक प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी करून दोषींना शिक्षा द्यावी, योग्य कारवाई करावी आणि माझ्या मुलांना दुसरा पुनर्विवाह करण्यासाठी परवानगी द्यावी. कारण आपल्या न्यायालयाच्या निदर्शनास आलेलं आहे, माझ्या मुलांनी नांदून घेण्याची अनुमती दर्शवली वेळोवेळी, तरी पण सुरेखा ही आपल्या नवऱ्यासमवेत संसार करण्यास इच्छुक नाही. हा सगळा लेखाजोगा माननीय दोन्ही न्यायालयाच्या समोर झालेला आहे. या अनुषंगानं माननीय न्यायालयाला विनंती आहे की आता अर्जावर तारखा वाढवून देऊन माझ्या मुलाचा छळ होऊ नये एवढीच या सोशल मीडियाच्या माध्यमातून नम्र विनंती करतो. कारण 5 वर्षाचा काल संपून गेलेला आहे. फक्त समाजात दाखवायला ह्यांनी लग्न केलेलं आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर सांगतो, पुरावे निश्चित सांगतो, लग्नाच्या प्रसंगामध्ये सुरेखाच्या अंगावर आम्ही दागिने घातले होते. लग्नानंतर ती दागिने काढून देऊन नांदत नाही, फारकत घेतो असं बोलून माहेरी गेली. दागिने दिल्याचे फोटो, व्हिडिओ शूटिंग तिच्या स्वतः मोबाईलमध्ये करून घेतली. हे आम्ही नोटीसमध्ये नमूद केलेलं होतं. माननीय पोलीस मुख्यालयामध्ये संसार जुळवण्याच्या संदर्भात मुलांनी अर्ज दिला, त्यावेळेससुद्धा दागिन्याचा उल्लेख केलेला होता. परंतु त्यावेळेस त्या सुरेखाने दागिन्याबद्दल काहीच शब्द बोलला नाही. नोटीसमध्ये खुलासा मुद्दे मांडले होते त्यावेळेससुद्धा उत्तर दिले नाही आणि माननीय न्यायालयामध्ये खोटे आरोप करून आमच्यावर 11 तोळे सोनं माझ्या बापाने घालून दिलेलं लग्न, 11.5 तोळे सोन्याचे दागिने काढून घेऊन मारून काढून दिले, 7 लाख हुंडा दिल्याचा खोटा आरोप केलेला आहे. 1 रुपया हुंडा लग्नाचा आम्ही घेतलेला नाही आणि वेगवेगळे आरोप माझ्यावर, माझ्या मुलीवर, मुलावर, पत्नीवर, जावयावर ह्या सुरेखाने केलेले आहेत आणि कुठल्याही आरोपाचं हे तथ्य नाही आणि कौटुंबिक कायद्याचा गैरफायदा घेऊन आज आम्हाला ते मानसिक त्रास देण्याचं काम करत आहेत. म्हणून माननीय न्यायालयांना विनंती आहे की सदर प्रकरणात उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी करून दोषींना शिक्षा द्यावी आणि सदर प्रकरणात आम्हाला योग्य न्याय द्यावा, एवढीच या सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो. मागच्या व्हिडिओमध्ये दिगंबर सुगावेला आणि सुरेखा यांना उद्देशून एक व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित केला होता, परंतु त्यांच्याकडून कुठलाही निरोप आला नाही. म्हणून आता मी स्वतः 11/3/2025 रोजी घुंगराळ येथे खंडोबाच्या मंदिरामध्ये बसणार आहे. त्यांनी येऊन सांगावं, आम्ही 1 रुपया न हुंडा घेता कर्ज काढून मुलाचं लग्न केलेलं आहे हे जाहीर सांगून आम्ही तिथं मंदिरात बसणार आहोत. आणि त्यांनी 11.5 तोळे सोनं कोणाच्या समक्ष दिलं, कुठलं खरेदी केलं आणि 7 लाख हुंडा कोणाच्या समक्ष दिला हे पुरावे घेऊन मंदिरामध्ये येऊन बोलावं, एवढंच मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो. माननीय कोर्टाने पुरावे सादर करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे, परंतु पुरावे सादर न करता वेगवेगळे तारखा सांगून, बहाणे सांगून फक्त माननीय कोर्टाचा वेळ घालवत आहेत. हे कोर्टाच्या निदर्शनास आम्ही विनंती केलेली आहे की निर्णय घेण्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे, परंतु आमचा मुलाचा जबाब अद्याप माननीय कोर्टाला घेण्यास हे होत झालेलं नाही. त्यांनी अर्ज देऊन तारखा देऊन वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि फक्त प्रकरण समाजामध्ये हे आमचं कोर्ट मॅटर चालू आहे दाखवण्यासाठी केलेलं आहे. तिला कुठल्याच प्रकारचा संसार माझ्या मुलासमवेत करायचा नाही हे शेवट लक्षात आलेलं आहे. जर आमची कसल्याच प्रकारची चूक नसताना जर कौटुंबिक कायद्याचा जर आम्हाला मानसिक त्रास होत असेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि सरकारनं यावर या कौटुंबिक कायद्यामध्ये बदल करून, सुधारणा करून पुरुषाला संरक्षण देण्यासाठी देखील कायदा करावा, एवढीच या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. आणि अशा खोट्या केसेस करणाऱ्या स्त्रियावर, या महिलावर सरकारनं कडक कारवाई करून शिक्षा व्हावी एवढीच या सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो. आणि अशा प्रकरणात सरकार महिलांकडच्या प्रकरणाकडे जर दुर्लक्ष करून पुरुषांना जर मानसिक छळल्याचं होत असेल तर उद्या भविष्यात मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत, करत आहेत, अशा आत्महत्येचं प्रमाण भविष्यात वाढ होईल एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगून येथे थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.